Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. हे पहा, इकडे मी ना विरांश आता स्कूलला गेलेला आहे सकाळी, तर त्याचे पप्पा त्याचा डॅडू आणेल शाळेतनं त्याला. तर मी इकडे बनवते बघा, गोड रताळे बनवते विरांशसाठी आता खायला. तर तूप टाकलेलं आहे, रताळ्याचे काप केलेत आणि ती जरा वाफून घेते तुपामध्येच. असं थोडंसं पाणी टाकेन, थोडंसं किंचितसं पाणी टाकते, कारण का ना तुपात वाफवले जातात, पण उगीच करपायला नको, थोडंसं छान मऊसूत होतील. हे बघा, थोडं पाणी टाकलंय आणि चांगले आता वाफून घेते. तोपर्यंत भांडी आवरते सगळे. आत्ता विरांश येईल, 12:30 वाजले आहेत बघा आता. हो, 12:30 झाले. तर बघा, सकाळी कसं होतं, सकाळी एवढी गडबड असते की त्यामध्ये व्हिडिओ काय बनवलं नाही. सकाळी आज रसिकाला पण जायचं होतं ऑफिसला आणि विनायक गेला ऑफिसला, सगळे कामाला <laughs> जायची गडबड आणि आमच्या घरची पण गडबड. त्याच्यामुळे मग म्हणलं चला जाऊ दे, आता काय व्हिडिओ जसं जमेल तसं बनवूया. तर हे बघा, आता भांडे आवरते, सगळं आवरायचं आहे, कपडे वाळत टाकायचे, कपड्यांच्या घड्या करायच्यात. आणि ना इकडे बघा, लोणी काढायचे, अजून लोणी काढून कडवायचे. थंडी वाढलेली आहे जास्त, त्याच्यामुळे ना सर्दी, सगळीकडे सर्दी खोकले बघा. रसिकाला पण बरं नाहीच आहे, तशीच गेली आज ऑफिसला. आणि ह्यांना पण झालेली सर्दी, मिस्टरांना पण झालेली सर्दी. Good evening friend. आता बघा संध्याकाळचा स्वयंपाक करणार आहे आणि आज स्वयंपाक म्हणजे काय करणार आहे, Veg पुलाव करणार आहे. म्हणजे सगळ्या भाज्या टाकून पुलाव बनवणार आहे. तर चला आता कुकरमध्ये, मोठ्या कुकरमध्येच बनवते छोट्यापेक्षा. हे बघा, पुलावसाठी सामान काय काय घेतलेलं आहे. वाटाणा, एका मिरचीचे तुकडे, कांदा, लसूण, आलं, फरसबी आणि इकडं ढबू मिरची आणि गाजर. अजून इकडे फ्लावर गरम पाण्यामध्ये जरा उकडून घेतलेला आहे. अशा प्रकारे एवढं सामान घेतलेलं आहे. आणि तांदूळ बघा, हा तांदूळ इंद्रायणी तांदूळ. आता मी बनवते बघा पुलाव. तो कुकर ठेवलेला आहे गॅसवर. आणि इकडे बघा, माझ्या छोट्या मुलीने मंचुरियन आणून दिलेलं आहे, घरी बनवते बघा, किती सुंदर बनवलं आहे. म्हणजे प्राजक्ता छोटी मुलगी.
तिला ना वेगवेगळे पदार्थ करून खायला घालायची फार आवड आहे. तर तिने मला आणलं, अजून रसिकाला पण आणून दिलेलं आहे. तर चला मी इकडं बनवते पुलाव. हे पहा इथं मोहरी, जिरे मोहरी टाकलेलं आहे, आलं लसूण. हे पहा इकडे सगळ्या भाज्या टाकल्यात. आणि ह्याच्यात टाकायची हळद, तिखट. हे बघा मसाले घातलेले आहेत सगळे. आणि आता टाकते आहे राईस, धुवून ठेवला होता 3 वेळेला. हे बघा इकडे काय करते तर ती पापड, लिज्जत पापड आहे बघा, त्यासोबत खायला. हे बघा इकडे पापड तळून ठेवलेले आहेत आणि इकडे पुलाव होते, Veg पुलाव. हे पहा इकडे मस्तपैकी पुलाव झालेला आहे, Veg पुलाव. हा इंद्रायणी तांदूळ असल्यामुळे ह्याचा पुलाव गिजगा होतो, मऊ होतो, मऊसर. आता सासूबाईंना वाढते मी जेवायला. हे बघा सासूबाईंना वाढलेलं आहे जेवायला. या सगळेजण पुलाव खायला, Veg पुलाव. आता कसं झालंय कोणास ठाऊक काय. या बाईंचं रील करणं चालू आहे मिस्टरांचं. आणि इकडे सासूबाईंना वाढलेलं आहे जेवायला. गरम गरम आहे, माळ ठेवा बाजूला. चला आता पापड ना झाकून ठेवते. या दिवसात मऊ होत नाहीत म्हणून असं उघडं ठेवलं नाही तर मग ते कॅरी बॅगमध्येच घालून ठेवावं लागतात. चला झाकून ठेवलेत बघा पापड. चला तर चला सासूबाईंचं अजून जेवण होतं. झालं का? झालं. हात धुवा त्याच्यामध्येच, ताटातच धुवून टाका. मांडीवर कसं घेता हो? सांडेल की, सांडेल ते ताट पडेल की. त्याच्यावर ठेवायचं मग त्याच्यावर ठेवा, हां नीट धुता येईल. चला आता सासूबाईंचं झालंय जेवण, आता आम्ही बसू जेवायला.
आज खूप दिवसातनं पुलाव केलेला आहे. रोज रोज काय स्वयंपाक करावा, कोणती भाजी, काय काय म्हणता,
छान झालाय बा. छान झाला.
म्हटलं रोज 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 भाजी पोळी कंटाळा, रोजचा संध्याकाळचा स्वयंपाक. आणि काय होतं दुपारी ह्यांचा पण डबा उशिरा खाल्ला जातो, 3-3 3:30, कधी कधी 3-3 3:30 3 वाजता डबा खातात. त्याच्यामुळे मग काय होतं संध्याकाळी एवढी भूक नसते, म्हणून म्हटलं आज करूया पुलाव. तर सासूबाई म्हणतात छान झाला आहे, बघूया आता आम्ही खाऊन बघू तेव्हा कळेल कसा झाला आहे काय झालं. चला बाहेर तर थंडी चांगलीच सुटलेली आहे. चला ह्यांना बोलवते आता, 8:30 वाजत आलेले आहेत.
दोघं बसा आता.
चला हो बसतो बसतो आता. चला घेतो हे सगळं खाली, आम्ही बसतो आता जेवायला. चला हे पण येतील आता, पाण्याचे तांब्या भरून घेते. चला या सगळेजण जेवायला. आता एवढी थंडी सुटली ना, माठातलं पाणी पण नको वाटायला लागलंय. मी आता हंड्यातच पाणी पितो आम्ही, गार पडतंय हंड्यातलं पण पाणी. चला आता मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये.
दादू कुठे गेला?
तोपर्यंत आहेत ना,
बस बस म्हणा.
तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.